शेतकरी अडचणीत असताना जे मुख्यमंत्री सांगतायत की आम्ही शेतकऱ्याला मदतीला कमी पडू देणार नाही, त्याच मुख्यमंत्री महोदयांचं सरकार आज 13,600ची मदत कमी करून 8,500 करते आणि हेक्टरची मर्यादा 3 वरनं 2 वर आणते. ह्याचा निव्वळ सरळ अर्थ आहे की 40,800 ऐवजी शेतकऱ्याला आता केवळ 17,000 रुपये मदत फक्त मिळणार आहे. मला वाटतंय आजच्या सारख्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं अशा पद्धतीनं दुटप्पी वागणं अतिशय दुर्दैवी आहे. माझी विनंती,
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Datta Chevle माहिती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण पाहतोय की परतीचा पाऊस जो की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये प्रचंड प्रमाणात पडलेला आहे आणि या पावसाची जी नोंद करण्यात आलेली आहे ती कोणत्या कोणत्या मंडळाला 150 mm किंवा 160 170 mm इतका पाऊस काही मंडळात झालेला आहे मराठवाडा विभागात. मागच्या आठवड्याभरात मराठवाड्यात जसं की लातूर आहे, धाराशिव आहे, नांदेड आहे, या ठिकाणी प्रचंड प्रमाणात ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे आणि पिकाचं लाखो एकर ती जमीन आणि त्या पिकाचं नुकसानही झालेलं आहे. मग आता आशा लागलेली आहे शेतकऱ्याला की सरकार यामध्ये काही मदत करते का? आणि मागील 2 आठवड्यापासून सरकार पत्रकार परिषद असतील किंवा कृषी मंत्री राज्याचे आहेत दत्तात्रय भरणे यांच्यामार्फत सांगण्यात येत आहे की पंचनामे सुरू आहेत, परंतु बहुतांश ठिकाणी अद्याप पंचनामे सुद्धा सुरू झालेले नाही आहेत. असे काही तालुके आहेत, काही मंडळ आहेत ज्यामध्ये की पंचनाम्याचा नावही काढलं जात नाहीये, कुठले अधिकारी शेतावरती आलेले दिसत नाहीयेत आणि कुठला कागदही काळा केलेला दिसत नाहीये. त्यामुळे मग शेतकऱ्यांनी काय समजायचं की याला मदत मिळणार की नाही मिळणार? कारण पीक विमा आपण पाहतोय स्वतःच्या पदरचा पैसा खर्च करून शेतकऱ्यांना पीक विमा उतरवलेला आहे, परंतु त्याला त्याची आस नाहीये. कारण जे ट्रिगर लागू होणार होतं की जवळपास आपण पाहतोय की अतिवृष्टीचं ट्रिगर जे आहे, जे की 65 किंवा 60 mmच्या पेक्षा जास्त पाऊस पडल्यानंतर अतिवृष्टीचं ट्रिगर लागू होतं, परंतु आता ते ट्रिगरही काढून घेण्यात आलेलं आहे. म्हणजे काय तर आता त्या ट्रिगर अंतर्गत अतिवृष्टीच्या अंतर्गत आपल्याला पीक विमा मिळणार नाहीये आणि पीक विमा तर फक्त आता उंबरठा उत्पन्नावरतीच मिळणार आहे. परंतु ते उंबरठा उत्पन्न येईल तेव्हा येईल, त्याची मदत जाहीर होईल तेव्हा होईल. त्यासाठी आणखीन काय अटी शर्तीचं पात्र सरकार लावतंय किंवा पीक विमा कंपन्या लावतायत ह्या तर गोष्टी शेतकऱ्याला माहीत. परंतु आता गरज आहे सरकारला जाग करण्याची. जर ते स्वतःहून जागे होत नसतील तर लोकप्रतिनिधी असतील किंवा वेगवेगळ्या संघटना असतील याच्यामार्फत आवाज उठवण्याची गरज आहे. आपण ऐकूया थोडक्यातच की धाराशिवचे जे की खासदार आहेत omrajenimbalkar यांचं काय म्हणणं आहे सरकारकडं. अशा प्रकारचा ठोस आवाज उठवणं गरजेचं आहे, एक जन आंदोलन होणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्याला त्यांच्या म्हणणं जे काही आहे ते सरकार दरबारी मांडलं पाहिजे. सरकारचं लक्ष याकडे वेधून घेतलं पाहिजे आणि मदत जी काय असणार आहे, जी काही मदत असेल म्हणजे जी हेक्टरी 8,500 असेल, 2 हेक्टरची कमाल मर्यादा असेल, इतकी मदत ही शेतकऱ्याने त्याच्या पदरात पाडून घेणं गरजेचं आहे.
इतक्या प्रचंड प्रमाणात पाऊस पडलाय. अतिवृष्टीचा निकष आहे 65 mm पेक्षा पुढे पाऊस झाला तर आपण अतिवृष्टी म्हणतो, पण 169 mm जर पाऊस पडत असेल तर विचार करा किती भयानक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी या मराठवाड्यावर पडतोय. आणि म्हणून मी आता मंत्री महोदयांना एवढीच विनंती केली आहे की पूर्वी ह्याच सरकारनं 13,600 रुपये प्रति हेक्टरी निकष त्या ठिकाणी ठरवले होते आणि 3 हेक्टर प्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला किमान 40,800 रुपये तरी मदत मिळत होती. ह्याच सरकारनं स्वतःचाच निर्णय त्या ठिकाणी बदलला आहे. आज शेतकरी अडचणीत असताना जे मुख्यमंत्री सांगतायत की आम्ही शेतकऱ्याला मदतीला कमी पडू देणार नाही, त्याच मुख्यमंत्री महोदयांचं सरकार आज 13,600ची मदत कमी करून 8,500 करते आणि हेक्टरची मर्यादा 3 वरनं 2 वर आणते. ह्याचा निव्वळ सरळ अर्थ आहे की 40,800 ऐवजी शेतकऱ्याला आता केवळ 17,000 रुपये मदत फक्त मिळणार आहे. मला वाटतंय आजच्या सारख्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं अशा पद्धतीनं दुटप्पी वागणं अतिशय दुर्दैवी आहे. माझी विनंती मंत्री महोदयांनाही मी केली. आमच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सर्वानुमते सगळ्याच पक्षाचे आमदार, सगळ्याच पक्षाच्या खासदारांनी एकमुखानं मागणी केली आहे सरकारकडं की 13,600 रुपये ही जी मदत तुमच्या सरकारनं केली होती किमान ती मदत तरी ठेवा आणि 3 हेक्टरचा जो क्रायटेरिया आहे तो तसाच ठेवावा, ही प्रामुख्यानं मागणी त्या ठिकाणी आम्ही सरकारकडं मंत्री महोदयाच्या माध्यमातून केलेली आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, पीक विमा, फसल विमा जे आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना, ज्याचा मोठा गाजावाजा केला जातो, मी तुम्हाला अतिशय जबाबदारीने सांगतो की एकट्या महाराष्ट्रात प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या माध्यमातून जेवढे पैसे राज्य सरकार, केंद्र सरकार आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून कंपनीला प्रीमियम पोटी गेले आणि त्याच्या बदल्यात कंपनीनं जेवढे क्लेम सेटल केले ह्याच्यातला जर फरक आपण काढला तर एकट्या महाराष्ट्रात ह्या पीक विमा कंपन्यांनी जवळपास 90,000 कोटी रुपयाचा नफा 2017 ते 2024 या आर्थिक वर्षात कमवला आहे. आणि आज त्याच्यातली सगळ्यात मोठी गोष्ट अशी होती की ज्याच्यामधनं थोडाफार प्रमाणात पीक विमा कंपनीला शेतकऱ्याला विमा द्यावा लागायचा, तो म्हणजे जास्तीच्या पावसाचा ट्रिगर होता. तो ट्रिगरच राज्य सरकारनं आता काढून टाकलाय. आता फक्त पीक विमा जो आहे तो पीक कापणी प्रयोगावर मिळणार आहे आणि पीक कापणी प्रयोग झाल्याच्या नंतर त्याचं कंपॅरिझन, त्याची तुलना ही उंबरठा उत्पन्नाबरोबर केली जाणार आहे. आपल्या माहितीसाठी फक्त औसा तालुक्याचं उंबरठा उत्पन्न हे हेक्टरी 10 क्विंटल आहे. म्हणजे शेतकऱ्याचं सोयाबीन जर एका एकरमध्ये 4 क्विंटलपेक्षा कमी निघालं तरच विमा शेतकऱ्याला मिळणार आहे. मला वाटतंय असे निकष टाकण्यापेक्षा, अशा तरतुदी करण्यापेक्षा सरकारनं सरळ ही फसल विमा योजना बंद करावी, कंपनीला 90-90 हजार कोटी रुपयाचे फायदे द्यायचं बंद करावं आणि डायरेक्ट शेतकऱ्याला जी प्रीमियम पोटी रक्कम कंपन्याला केंद्र सरकार, राज्य सरकार आणि शेतकरी हिस्सा मिळून दिली जाते ती डायरेक्ट शेतकऱ्याला द्यावी. आणि ही मागणी मी पहिली केली. आणि ते जर शक्य नसेल तर किमान प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे जे जास्तीच्या पावसाचे ट्रिगर होते ते पहिल्यासारखे इन्क्लूड करावे अशी मागणी मी मंत्री महोदयांच्या माध्यमातून सरकारला केली. एवढंच नाही, मी काल कृषी मंत्री महोदयांना भेटलो, त्याचबरोबर मदत आणि पुनर्वसन मंत्री महोदयांना भेटलो आणि त्या दोघांनाही ह्याच्या बाबतीतली वस्तुस्थिती लक्षात आणून दिली आहे. शेवटी सत्ताधारी विरोधक करण्यापेक्षा आज शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत, त्याला मदत करायला प्राथमिकता सरकारनं केली पाहिजे. ती आता सरकार करतंय का ह्याची वाट आम्ही बघतो.